आपल्या घरी आपण वेगवेगळ्या कारणाने नारळ परतो पहा कधी गाडीची पूजा करायला कधी देवाला कधी कोणता धार्मिक विधी असतात म्हणतो की नाही तर या नारळाच्या कवटी पासून आपण आपले शैक्षणिक साहित्य बनवत आहोत टुडे वी आर गोइंग कलर अबाउट कलर विद्यार्थी मित्रांनो आज आपण रंगाविषयी माहिती शिकणार आहोत हा सांगा बरं कोणता कलर आहे आपण का हा फोन करायचं हा कोण करा का बी एल ए सी के ब्लॅक ब्लॅक म्हणजे का आपण हा आप पोस्टर कलर ब्रशच्या सहाय्याने आपण याला देत आहोत धिस इज ब्लॅक कलर धिस इज ब्लॅक कलर दिस इज अ ब्लॅक पॉट ब्लॅक पॉट मराठीमध्ये आपण होतो काळे मडके दिस इज अ ब्लॅक टिफिन बॅग व्हेरी गुड दिस इज अ ब्लॅक माऊस black mouse black mouse this is a black remote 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 this is a black charger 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 this ब्लैक स्केच पेन ब्लैक परमानेंट मार्कर दिस इज अ ब्लैक वेरी ब्लैक ब्लैक का विच इज दिस कलर वेरी गुड विच इज दिस कलर या बेल्टचा या पट्ट्याचा रंग कोणता आहे काळा ज्याला इंग्रजी मध्ये आपण काय म्हणतो स्पेलिंग सांगा ना मला एकदा